आणि नंतर मग आम्ही ना सुरतला उतरलो आणि सुरतहून आम्ही पुन्हा दुसऱ्या रेल्वेमध्ये बसलो आणि मग आम्ही सकाळी साडेआठ पावणे नऊला घरी पोचलेलो आहे आणि खूप थंडी होती बरं का.
हाय हॅलो नमस्कार. आणि आत्ता आम्ही घरी आलेले, आत्ता राईट टाईम सव्वा नऊ वाजलेले आहे. आणि सुमित आता खूप थकला, म्हणजे बॅग वगैरे उचलून उचलून, आणि मी पण खूप थकलेली आहे. थोडेफार डार्क सर्कल तुम्हाला दिसत असतील. चहा ठेवलेला आहे आणि मस्त गवती चहा वगैरे टाकून मी आता चहा ठेवणार आहे. आणि पूर्ण रात्रभर आम्ही खूप जागलेलो आहे आणि तुम्ही बघू शकताय झोप किती येत आहे डोळ्यामध्ये. आता आईने पूर्ण घर वगैरे आवरून ठेवलेलं आहे, मिस्टराने काहीच थोडंफार क्लीन नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. आता आम्ही सर्व साफ करून घेणार आहे आज आणि उद्यापासून तर आपले कामं चालूच होणार आहे. तीन चार दिवसांचा खूप आराम भेटलेला आहे आता, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता पूर्ण सामान आम्हाला ठेवायचं आहे बघा. सुमित मस्त झोपलेला आहे. सुमितला म्हटलं तू थोडा वेळ आराम करून घे, कारण त्याला आता क्लासला जायचं आहे दुपारी चार ते सात आहे ना, चार ते आठ. आणि बघा खूप काही सामान मी आणलेलं आहे, तुम्हाला मी दाखवणारच आहे. याच्यामध्ये पूर्ण मी बघा खूपच जड बॅग घेऊन गेले होते आमच्या. याच्यामध्ये पूर्ण भाजीपाला वगैरे आणलेले, वांगे ते सर्व, वेपर्स नाही वेपर त्याच्यामध्ये काही वहिनीने पापड वगैरे दिलेले आहे. तुम्हाला सांगू याच्यामध्ये पूर्ण बट्टीचं पीठ आहे, बट्टी, कडणा, ज्वारी हे पूर्ण मी दळून आणलेलं आहे. कारण इकडं मिळतं पण आपल्या गावासारखं काही म्हणजे व ते म्हणतात ना चव वगैरे लागत नाही, तसं लागत नाही. चला मी आता फटाफट आवरून घेते आणि नंतर बोलते. बघा आता मस्त आम्ही चहा घेतो, चहा ठेवलेला आहे. मी आता चहा घेतो आणि आम्ही मस्त वेपर वगैरे काय म्हणता टोस आणलेला आहे आणि पूर्ण बघा नाश्ता खूप आणलेला आहे, जामसुद्धा आणलेले बघा आईने. काय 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 झालं? हो का, थांब त्याच्यामध्ये घेऊन घे. आणि बघा पोकळा वगैरे सर्व आणलेलं आहे, पोकळाच म्हणता नाही हां. आणि खूप काही सामान आणलेलं आहे. चला आई आधी चहा घेऊन घे. आणि आपण आता करणार आहे मस्त खानदेश स्पेशल डाळ गंडोरी किंवा आंबट आंबट टुका म्हणता ना, आंबट चुका, सॉरी मला काही माहीत नाही आता ते. त्याचं मी छान मस्त वरण करणार आहे. पूर्ण पूर्ण मी वाटून घे आपलं मिक्स करून घेतलं आहे वांगं, टमाटं, आंबट चुका, तुम्हाला सांगू मी हिरवी मिरची, शेंगदाणे वगैरे आणि डाळसुद्धा मी इथं ठेवलेली आहे. चला आता मस्त आपण गरमा कर गरमागरम करणार आहे डाळ गंडोरी, खानदेश स्पेशल आहे बरं का ती. आणि मी वीस वर्षानंतर माझ्या मैत्रिणीला भेटली आणि तिने मला बघा इतकी खूपच सुंदर मला ही साडी दिलेली आहे आणि ही आईला दिलेली ही साडी बघा, ही साडी आईला दिलेली आहे ही, आणि खूपच छान साडी आहे बरं का. आणि बघा ही मला साडी दिलेली, तिने मला सांगितले स्पेशल तू साडी घाल आणि मला फोटो वगैरे टाक. म्हटलं हो नक्की बरं का. आणि मी मी समजा पाचवी सहावीला असेन तेव्हा माझी मैत्रीण आम्ही एकत्र शिकलेलो आहे. तिचा नंबर माझ्याजवळ नव्हता आणि माझा नंबर तिजवळ तिच्याजवळ नाही होता. पण मावशीची मुलगी ना अंगणवाडीकामध्ये आहे, तिला काही काम होतं म्हणून तू गेली आणि तिने ओळख वगैरे काढली. मग तिला माझा नंबर दिला, मी तिचा नंबर घेतला. आम्ही गोष्टी वगैरे करत होतो फोनवरती. पण वीस वर्षानंतर मी तिला पहिल्यांदा भेटली आणि ती मला भेटली आणि खरंच म्हणजे बुवा मनाला खूप काही भारी वाटलं मला आणि तिला सुद्धा खूप भारी वाटले. आम्ही आम्ही दोघांनी ना एकमेकांबद्दल खूप काही गोष्टी सांगितल्या, तिने सांगितल्या, काय मी सांगितल्या. खूप काही म्हणजे बुवा असतं ना मैत्रिणीमध्ये खूप काही स्पेशल गोष्टी असतात, त्यासुद्धा तिने मला सांगितल्या, मी सांगितल्या. आणि आईसुद्धा आली होती, आईला पण खूप भारी वाटलं तिला भेटून. का गं आई, कसं वाटलं आई तुला? आणि आईला पण मी आता दवाखान्यात नेलेलं आहे भुसावळला. आणि खूप आता खूप काही ब्लॉग आहे ते आता मी थोडं थोडं टाकणार आहे, कारण मी गावाला गेली त्याच्यामुळे मला टाईमच मिळाला नाही पुढे शांततेमध्ये बोलण्यासाठी, काही काहीच नाही. कारण आपण प्रत्येक ठिकाण जातो म्हणजे बा बोलण्याचं वगैरे आवाज वगैरे असतो, त्याच्याकरता मी काहीच तिथलं दाखवलं नाही, थोडंफार दाखवता आलं मला. आणि खरंच माझ्या मैत्रिणीला भेटून मला खूप छान वाटलं. आणि नंतर मी तुमच्या तिच्या घरी जाईन तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तिला मी आता व्हिडिओ वगैरेमध्ये नाही घेतलं कारण तिला नाही आवडत थोडंफार. ठीक आहे चला. आणि आता मी तिचं काय म्हणता तिच्या घराचं बांधकाम चालू आहे, घर घर बांधकाम चालू आहे तिच्या घराचं. आणि आम्ही कधी गेले पुढच्या वेळेस तर मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता आम्ही फटाफट कामं करतो. आणि आज खानदेश स्पेशल जेवण केलेले मी, डाळ आणि गंडोरी. चला. आणि साडी खरंच खूप छान आवडली मला, आईलासुद्धा आवडली. मी आता एकदम छान फ्रेश फ्रेश झालेली आहे, कारण की खूप गावाचा थकवा निघून गेलेला आहे. आणि आता पूर्ण कामं आवरून घेतलेली आहे, कपडे वगैरे, भांडे, घर वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. कारण मिस्टर घरी होते पण त्यांनी एवढं काही क्लीन केलेलं नाही, त्यांनी <laughs> जेमतेम झाडू वगैरे मारला आणि ठेवून दिलं, कारण ते पण कामावरती जात होते. मग आई आता मस्त छान कळण्याच्या भाकरी, कारण आईला वाटलं की म्हणजे बुवा ते बाजरीचं पीठ आहे पण ते कणना निघाला. ठीक आहे, आईला म्हटलं टाक. आणि मस्त छान आंबट काय म्हणता नाही नाही डाळ गंडोरी करणार आहे आणि भात, कळण्याच्या भाकरी आणि भात. आणि छान आम्ही मस्त जेवण वगैरे करू. आणि घर तुम्ही बघू शकता. आणि हो, हे सर्व आणलेलं आहे मी जाम वगैरे. आणि आता नंतर मी घर बघा एकदम स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे, थोडाफार काही सामान वगैरे सुद्धा आवरून घेतलेलं आहे. आणि आपण गावाला जातो ना, खूप काही काम आपल्याला वाढतं, पण मग आता ठीक आहे, आता जावा यावं तर लागणारच आहे ना, जाण्याशिवाय काही हे नसतं. पूर्ण कपडे वगैरे क्लीन करून घेतलेले आहे मी बघा, खूप खूप कपडे निघालेले आहे. कपडे वगैरे छान मस्त क्लीन करून घेतलेले आहे. मिस्टरांचे सुद्धा कपडे होते, सर्व आवरून घेतलेले आहे मी. चला हे बघा, खूप कपडे वगैरे क्लीन करून घेतलेले आहे, बॅग वगैरे सुद्धा, बूट चप्पल सर्व क्लीन करून घेतलेले आहे मी आता, कारण उद्यापासून आपल्याला जायचं आहे कामावरती. आणि हे बघा आपलं छान मस्त डाळ गंडोरी तयार आहे, खानदेश स्पेशल. मस्त एकदम छान वास येते का गाई. आणि भातसुद्धा लावून दिलेला आहे मी. आणि आईने छान केल्या मस्त गरमागरम भाकरी. आणि सुमितची आता एन्जॉय. आणि आता परवापासून शाळा, सुमितला सुट्ट्या होत्या. चला आता आम्ही मस्त छान जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो. आणि बघा खूप छान भाजी झालेली आहे बरं का. आणि खरंच इतकी मस्त भाजी झालेली आहे. मी बहिणीलासुद्धा म्हटलं तू पण ये, पण ती सध्या आता कामावरती गेलेली आहे. म्हटलं ठीक आहे. आणि आपल्या सुमितला तर असं खूप आवडतं चटरपटर. आणि मस्त आता आम्ही जेवण वगैरे करतो, कारण आत्ता वाजलेले राईट टाईम दोन. आणि मला अशा भाज्या खूप आवडतात, कारण मी लहानपणापासून आई आजी म्हणजे मी भुसवडमध्ये असते, त्याच्यामुळे मला ह्या भाज्या खूप आवडतात आणि आईलासुद्धा आवडते. चला आता आम्ही मस्त जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो. आणि आत्ता थोडा वेळ मस्त मी आराम केला. चार वाजता मी झोपली होती, आता साडेपाच वाजलेले. आणि आता मी चहा वगैरे ठेवते. आणि आईचं आता पाणी भ पाणी येणार आहे, दोन चार दिवसाचं पाणी वगैरे सर्व खाली आहे. आणि थोडाफार काही आवाज आवाज वगैरे बदलून गेलेला आहे. चला आता मी चहा वगैरे ठेवते, मस्त गवती चहा वगैरे टाकून. आणि आईचं काम चालू आहे आता. आई आता मस्त भांडे, आईचं आता मस्त भांडे वगैरे क्लीन करून घेते आई. मी चहा ठेवते. आणि आता मिस्टरसुद्धा येणार आहे, कारण मिस्टराची आणि आमची भेट झालेली नाही आहे, कारण ते सकाळी साडेआठला निघाले आणि आम्ही साडेनऊ पावणे दहाला घरी आलो. चला आता मस्त मी चहा ठेवते गरमागरम आणि नंतर बोलते. आता मस्त पाणी वगैरे भरलं मी, आता दिवा वगैरे लावते आहे. आणि आईचं काम बघा, चहा ठेवलेला आहे मी पुन्हा. आणि हा खूप छान मस्त मी गावाकडून आहे ना जाम आणलेले होते, खूप गोड आहे बरं का. आणि आता स्वयंपाकामध्ये बघू आता काय करू. सुमित आता आला आहे क्लासवरून, त्याला म्हटलं हातपाय वगैरे धुवून घे. आणि आईला आत्ता आई <laughs> लेटलेली पाणी वगैरे भरून, कारण आईला आहे ना खूप थंड वाज थंडीगार वा वारं सुटलं आहे ना, म्हणून थंडी वाजते आईला. आणि मी पूर्ण कपाट वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे बघा, सर्व आवरून घेतलेलं आहे, कारण मग नंतर टाईम नाही मिळणार ना मला. कपडे वगैरे सर्व व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे गावाहून आल्यावर. खूपच काम असतं आपल्याला गावाहून आल्यावरती. दोघी कपाटं एकदम मी आवरून घेतलेले, हे बघा सर्व आवरून घेतलेलं आहे मी आता. आणि आता बघू आता स्वयंपाकामध्ये आता काय करायचं आता काय नाही. चला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला मी आता चहा वगैरे घेते. आणि सुमितला काय बोलले सुमित सर?
काही नाही, अभ्यासामध्ये ध्यान दे. आता एवढ्या दिवस सुट्ट्या पडल्या ते सगळं कवर
चार दिवसाच्या सुट्ट्या पडल्या त्याला.
कवर
क्लासला सुट्टी नव्हती, फक्त क्लासला एकच दिवस सुट्टी होती गुरुवारी, बाकी नाही होती. ठीक आहे, आता मी त्याला चहा वगैरे देते, कारण त्याला टोस्ट आणलेले गावाकडून म्हणून त्याला खूप आवडता. चहा देते आता. मिस्टरसुद्धा आले नाही आहे, त्यांना आज उशीरच होणार आहे. चला मग आता बाय.